नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर येथे पुण्यातील कचरा टाकणाऱ्या गाडीवर संतप्त नागरिकांनी केली दगडफेक. एकीकडे आपण स्वच्छ पुणे व सुंदर पुणे असे नारा देतो, मात्र त्याच पुण्याजवळील लोणी काळभोर तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील विरकर वस्ती येथे पुणे महानगरपालिकेचा कचरा साठवण्याचा धक्कादायक प्रकार सुरू आहे व मुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून विहिरीतील पिण्याचे पाणीही दूषित होत असल्याने याविरोधात नागरिकांनी वारंवार लोणी काळभोर ग्रामपंचायतीला निवेदने दिली आहेत. तरीसुद्धा महानगरपालिकेचा कचरा वाहतूक करणाऱ्या गाड्या काही बंद होत नसल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी शेवटी आज सकाळी कचरा वाहतूक करणाऱ्या गाडीवर दगडफेक केली आहे. आता तरी या गाड्यांवर बंदी घालण्यात येईल का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छ आणि सुंदर देश करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. गाव व परिसर स्वच्छ करण्यासाठी करोडो रुपयांचा निधी उपलब्ध करून देत आहे. वेगवेगळ्या मोहिमा राबवून जनजागृती केली जात आहे. मात्र लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील विरकर वस्तीसह परिसरात कचऱ्याचे साम्राज्य दिसून येत आहे. प्रतिनिधी संतोष विरकर सोबत Thalak ghadamod.